राष्ट्रीय महाकाल सेनेच्या वतीने पुणे येथे पत्रकार परिषद घेऊन गोमाता राजमाता या ऐतिहासिक पदयात्रेची घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्रात संपूर्ण गोहत्या बंदी लागू करणे आणि मांसाहार हॉटेलांवरील देवी देवतांची नावे हटवणे या मुख्य उद्देशांसाठी लातूर ते मुंबई अशी सुमारे चारशे पन्नास किलोमीटरची ही पदयात्रा काढण्यात येणार आहे. यावेळी सेनेचे प्रदेशाध्यक्ष दीपकभाई सपके यांच्यासह भाऊसाहेब आंधळकर, विशाल काळे, अतिश चव्हाण, प्रकाशभाऊ शिंदे, रोहन माने, सुश्रुत हत्तरगे, किशोर तांगडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. राष्ट्रीय महाकाल सेनेने सर्व हिंदू संघटना, गोरक्षक, पशुप्रेमी, युवक, महिला यांना या ऐतिहासिक पदयात्रेत सामील होण्याचं आवाहन केलंय. गौरक्षण ही काळाची गरज असून ही पदयात्रा महाराष्ट्रात जनजागृतीचं प्रतीक ठरेल, असे संघटनेने स्पष्ट केलंय.
गौ हत्या ही पूर्णपणे बंद झाली पाहिजे. जसे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी गौमाताला राज्यमाताचा दर्जा दिला आणि देवेंद्र फडणवीस साहेब राज्य राज्याचे मुख्यमंत्री त्यांनी ह्याच्यावरती मोक्यासारखी कारवाई केली. त्या कारवाईला अंमलबजावणीत आणली पाहिजे. दोनपेक्षा जास्त जर केसी झाल्या असतील तर त्या कसाईला किंवा जे गौहत्या करणारे असेल ते कुठल्याही जातीचे असू दे, त्यांच्यावरती मोक्यासारखी कारवाई झाली पाहिजे. आणि जे रस्त्यावरती बकरे लटकवून, कोंबड्या लटकवून जे प्रदर्शन चाललेलं आहे, दुधाचे दुकानं चाललेत गल्लीत आणि मटणाचे दुकानं लागले रस्त्यावरती, त्याच्यावरती पाबंदी झाली पाहिजे, त्याच्यावरती ते नियम झाले पाहिजे. त्यांच्यासाठी मार्केट दिलेले आहे, त्या मार्केट प्रकारे करायला पाहिजे. रस्त्यावरती ह्या गोष्टीचं प्रदर्शन नाही झालं पाहिजे. आणि जे काय जेवणाचे दुकान आहेत, जे धाबे आहेत, ज्यांना जगदंबा धाबा, हे धाबा जे मांस जिथे विकला जातो त्या गोष्टीचे देवाचे नावं काढले पाहिजेत. आणि जे व्हेज हॉटेल आहेत त्यांच्यावरती लागण्यात आमचं काही हस्तक्षेप नाही. आमचा लातूरमध्ये आतिश चव्हाण म्हणून आमचा लातूरचा अध्यक्ष आहे, त्याच्यावरती काही कसाईंनी चाकू, सुरे, तलवार काढले. त्या व्हिडिओ पाहिजे असेल तर ते व्हिडिओही तुम्हाला आम्ही देतो. आणि तिथपर्यंत तो त्याला घेरून तिथून आम्ही त्याला काढलं, मोठ्या पोलीस स्टेशनला नेलं करून आम्ही तिथनं हे मेसेज देतोय राष्ट्रीय महाकाल सेनेचं की हे गौहत्या बंद झालं पाहिजे, आमची शांतता निघणार आणि उल्हासनगरमध्ये शिव मंदिरसाठी ही यात्रा समाप्त होणार.
ह्या अवैध जे चाललेलं कामकाज आहे याच्यावरती कुठंतरी प्रतिबंध येण्याचं काम या ठिकाणी होईल. गोवंश हत्येच्या प्र संदर्भामध्ये माननीय फडणवीस साहेब, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी याला न्याय द्यायचा प्रयत्न केला ते मुख्यमंत्री असताना, आणि त्यानंतर फडणवीस साहेबांनी सुद्धा या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे की वर्षाच्या आतमध्ये दोन किंवा तीन केसेस झाल्या तर याला मोका अंतर्गत कारवाई करण्यात येईल. त्यामुळं या ठिकाणी त्याची अंमलबजावणी पोलीस खात्याने अत्यंत प्रभावीपणे करणं गरजेचं आहे, कारण पोलिसाकडून गोरक्षकांना संरक्षण मिळत नाही आणि त्या ठिकाणी उलट त्या व्यापाऱ्याकडून, तो जाती धर्माचा हा प्रश्न नाही, त्या व्यापाऱ्याकडून तक्रारी घेतल्या जाऊन एक्स्टॉर्शन सारखे गुन्हे या गोरक्षकांवरती कारवाई म्हणजे दाखल केले जातात. याचा कुठंतरी प्रतिबंध याला झाला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे माझं तर म्हणणं आहे, एक माजी पोलीस इन्स्पेक्टर या नात्यानं या ठिकाणी जसं नार्कोटिक ऍक्टला पजेशन असेल तर त्याला केस चालवून त्याचा निकाल लागेपर्यंत जामीन होत नाही, त्या पद्धतीने या ठिकाणी गोवंश संदर्भात जर केस झाली तर ते केस चालवून त्याचा निकाल लागेपर्यंत त्याचा जामीन झाला नाही पाहिजे. आणि या दृष्टिकोनातनं या ठिकाणी आलं पाहिजे. आणि आता सांगितलं आम्ही बार्शीमध्ये सुद्धा या ठिकाणी ओपन ह्याच्यावरती ते बकर बकरी लटकवलेली असतात, कोंबड्या फडफडत असतात, त्याची कापाकापी रोडवर चाललेली असते. मग सगळे आमचे हिंदू बांधव, जैन बांधव, सगळे बांधव या ठिकाणी मुलं मुली कॉलेज, शाळेत कॉलेज या ठिकाणी जात असताना या ठिकाणी अतिशय म्हणजे दुर्दैवी अशी बाब या ठिकाणी आहे, त्यालाही प्रतिबंध या ठिकाणी झाला पाहिजे. त्यांचं मार्केट सेपरेट असतंय, त्या ठिकाणी त्यांनी विक्री केली पाहिजे. आणि ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की इतर हॉटेल किंवा याच्यावरती देवधर्माचेच नाही, आमच्या दैवतांचाच नव्हे तर आमच्या महापुरुषांची सुद्धा नावं त्या ठिकाणी दिली गेली नाही पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी हा उठाव या ठिकाणी लातूरवरती हा चव्हाण कुठे तू या ठिकाणी अध्यक्ष यांच्या दोन अडीचशेच्या पुढे या आतापर्यंत त्यांनी गाई आणि वासरं बछडे वाचवलेले आहेत. त्याच्यावरती अन्याय त्या ठिकाणी त्याच्या सगळ्याच मुलांवरती झालेला आत्ता कारवाई एक चालू आहे. आणि ह्या पद्धतीनं हा जाती धर्माचा प्रश्न आहे, तिथं कुणीही सापडला तो हिंदू असो नाही तर मुस्लिम असो नाही तर कोणी असो, त्याच्यावर म्हणजे मोकांतर्गत कारवाई व्हावी हीच आमची मागणी आहे.